नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बौद्ध संस्कृतीचा धम्म सहलीतून अभ्यास आणि आनंद. परभणी शहरातील जवळपास 60 बौद्ध उपासक बुद्ध संस्कृती व धम्म सहलीचा आनंद घेण्यासाठी 5 जानेवारी रोजी रवाना झाले आहेत. आतापर्यंत अजिंठा, वेरूळ, महू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थान, आग्रा, दिल्ली येथील प्रेक्षणीय स्थळे, लखनौ येथील डॉक्टर आंबेडकर सामाजिक परिवर्तन पार्क आदी ठिकाणच्या भेटी दिल्या. मंगळवारी 14 जानेवारी रोजी सायंकाळी ही धम्मसहल सायंकाळी पुढच्या प्रवासाला रवाना होत आहे. या सहलीत विविध क्षेत्रातील उपासक उपासिका सहभागी झाले आहेत. रवि लाटे यांनी या सहलीचे नियोजन केले आहे. पाहूया हा वृत्तांत.
या टूरमध्ये आज आम्ही लखनौ येथील मायावती यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. या ठिकाणी आज या ठिकाणी आहोत. या ठिकाणी स्मारक पाहिल्यानंतर त्या टूरमध्ये आज आम्ही लखनौ याची आठवण झाली. मायावती या टूरमध्ये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहिलेला यांच्या या ठिकाणी. तसंच या ठिकाणी या आपल्या लखनौमध्ये या ठिकाणी पाहिल्यानंतर की प्राचीन काळी बौद्ध धर्म कसा होता याची प्राचिती या ठिकाणी आल्यावर राहत नाही. आणि इथे आल्यानंतर अतिशय स्वच्छता अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी ही जी वास्तू आहे ही एक कलात्मक दृष्टीने अतिशय सुंदर अशा प्रकारची वास्तू आम्हाला या ठिकाणी दिसलेली आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही लखनौ शहर एक बाबासाहेबाचं स्मारक म्हणून भविष्यामध्ये बी आणि सध्याही ओळखल्या जातं की लखनौ शहर कशासाठी प्रसिद्ध असेल बौद्ध धर्मीयासाठी, तर बाबासाहेबाचं स्मारक या ठिकाणी आहे. आणि म्हणून जेव्हाही केव्हा दौरे आपले या ठिकाणी बौद्ध धर्मीयाचे होतील तेव्हा प्रामुख्याने लखनौ शहर म्हटलं की बाबासाहेब स्मारक हे आवर्जून या ठिकाणी आठवल्या जातं. ही वास्तू या ठिकाणी अतिशय सुंदर आहे, खूप आनंद वाटला आणि या पाहिल्यानंतर की नेहमी असं यावंसं वाटेल अशा प्रकारची या ठिकाणी ती आहे. या दौऱ्यामध्ये या ठिकाणी
Thank you.
त्याच्यातलं काय कट करा.
जाधव. आम्ही परभणी येथून सर्व एकूण 50 लोकांची धम्मसहल बुद्धदर्शन निघलेली आहे आणि 2 ट्रॅव्हल्स आहेत. तर आम्ही सुरुवातीला अजिंठ्यापासून सुरुवात केली आणि तिथून सांची, आग्रा, दिल्ली. दिल्लीला आम्ही बाबासाहेब यांचं अलीपूर रोडचं स्मारक पाहिलं. तर बाबासाहेबांचा इतका ठेवा आहे की आपल्या पुढील पिढीला सर्व माहिती अशी बाबासाहेबांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत त्यांचं सर्व जीवन चरित्र आहे. म्हणजे असं की त्यांनी आपल्या ज्या भारतीय लोकांसाठी कसं म्हणजे हे केलेलं आहे ते सर्व ठेवा त्या स्मारकामध्ये जतन राहावा यासाठी केलेलं आहे. आणि सर्व बुद्ध दर्शनमध्ये आम्ही श्रावस्ती, बुद्धगया, सांची, लुंबिनी, नेपाळ, काठमांडूपर्यंत सर्व धम्म सहल केलेली आहे. आणि ते पाहून खूप आनंद झालेला आहे की जगात बौद्ध धम्म किती श्रेष्ठ आहे. हा धर्म कोणीही नाकारू शकत नाही असा हा ठेवा आहे. बुद्ध धर्म हा सोन्याहून पिवळा आहे. त्यामुळे सर्वांनी या धम्म सहलीचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी बुद्ध दर्शन करून आनंदीमय व्हावे हीच विनंती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.